आज 26 जानेवारी प्रजासत्ताक निमित्त आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते आमचे युवक नजीमजी सलीम शेख यांना सोलापूर शहर अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणून त्यांची आज आम्ही या ठिकाणी नेमणूक करत आहोत. तर एक युवा नेता, एक चांगला हुन्नरी नेता काँग्रेस पक्षाचे होते आणि त्याच काँग्रेस पक्षाचे अधिकृत युवक अल्पसंख्याक अध्यक्ष होत असताना आम्हाला सगळ्याला आनंद आहे. येणाऱ्या काळामध्ये अतिशय जोमाने चांगलं काम आदरणीय प्रणिती शिंदे, आमचे नेते सुकुमार शिंदे व राहुलजी गांधी यांचा हात बळकट करण्याकरता ते सोलापूर शहरामध्ये मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये, एरियामध्ये जाऊन त्यांची शाखा स्थापन करतील, गोरगरिबांचे कामं करतील, काँग्रेस पक्षाचे धोधरणं ते प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतील आणि काँग्रेस पक्ष बळकट करण्याकरता एक युवकाची मोठी फळी नजीबजी या ठिकाणी करतील. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये ते मोठी काँग्रेस पक्षाला एक मोठी फळी अल्पसंख्याच्या माध्यमातून ते आम्हाला या ठिकाणी सहकार्य करतील.